भक्तांनो, आज स्वामी समर्थ आपल्याला एक अशी गोष्ट सांगत आहे जी अनेकांना साधी वाटते, पण तिच्यामागे खूप खोल आध्यात्मिक अर्थ लपलेला आहे. आजचा प्रश्न असा आहे, मांजर पाळणे योग्य आहे का? त्याचा आपल्या नशिबावर, घरावर, कर्मावर काही परिणाम होतो का? स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक जीव हा ईश्वराचाच अंश आहे. मांजरही त्याला अपवाद नाही. स्वामी समर्थ सांगतात, मांजर हा अत्यंत संवेदनशील प्राणी आहे. ती ज्या घरात राहते त्या घरातील नकारात्मक ऊर्जा आधी स्वतःवर घेते. म्हणूनच अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल, मांजर अचानक आजारी पडते किंवा घर सोडून निघून जाते. स्वामी समर्थ म्हणतात, ती तुमच्यावर येणारे संकट स्वतःवर घेऊन जाते. हे कोणतेही अंधश्रद्धा नाही, तर कर्म आणि ऊर्जा यांचा नियम आहे. काही लोक म्हणतात, मांजर अपशकुन असते, पण स्वामी समर्थ ठामपणे सांगतात, अपशकुन नसतो, प्राणी दोषी नसतो, दोष असतो तो मानसिकतेचा. स्वामी समर्थ म्हणतात, जो जीव कोणाचे नुकसान करत नाही तो कधीही अपशकुन ठरू शकत नाही. मांजर जर तुमच्या घरात आली असेल तर ती कारणाशिवाय आलेली नसते. ते संकेत असतात, कर्म पूर्ण होण्याचे, संकट टळण्याचे, काहीतरी बदल घडण्याचे. स्वामी समर्थ सांगतात, जर तुम्ही मांजराला प्रेम दिलं, अन्न दिलं, त्रास दिला नाही, तर तुमच्या घरात करुणा वाढते, कर्म शुद्ध होतं, मन शांत होतं, अचानक अडचणी कमी होऊ लागतात. स्वामी म्हणतात, प्राण्यांशी वागणूक हीच खरी पूजा आहे. जो माणूस मुक्या जीवाची काळजी घेतो त्याच्यावर स्वामींची विशेष कृपा असते. पण भक्तांनो, स्वामी समर्थ एक इशाराही देतात, मांजराला त्रास देऊ नका, तिला मारू नका, हाकलू नका, कारण मुक्या जीवाचं अश्रू थेट कर्म खात्यात जातं. अनेक लोक म्हणतात, मांजर गेल्यानंतरच आमचं संकट वाढलं. हे योगायोग नसतो, हे कर्मफळ असतं. मांजर पाळणं पाप नाही, ती घरात येणं अपशकुन नाही, तिला प्रेम देणं म्हणजेच धर्म आहे. जर आज तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, मन अस्वस्थ आहे, काहीच जमत नाही असं वाटतंय, तर स्वामी सांगतात, एका मुक्या जीवाला प्रेम देऊन बघ, कर्म आपोआप बदलू लागेल. भक्तांनो, स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार करणारे संत नव्हते. ते कर्म, करुणा आणि सत्य यांचे जिवंत रूप होते. स्वामी म्हणतात, जो जीव श्वास घेतो तो माझ्याच शक्तीने घेतो. मग तो मांजर पाळणं दोष नाही, ती घरात येणं अपशकुन नाही, तिला प्रेम देणं म्हणजे पुण्य आहे. जर आज तुमचं मन अस्वस्थ आहे, आयुष्यात अडथळे आहेत, काहीच जमत नाही असं वाटतंय, तर स्वामी सांगतात, एका मुक्या जीवाला प्रेम देऊन बघ, माझी कृपा आपोआप सुरू होईल. पण भक्तांनो, स्वामी समर्थ एक कडक इशारा देतात, मांजराला मारू नका, तिला हाकलू नका, तिला त्रास देऊ नका. कारण मुक्या जीवाचं दुःख थेट कर्माच्या खात्यात जमा होतं. स्वामी म्हणतात, जो दुर्बलावर अत्याचार करतो त्याच्यावर काळही दया करत नाही. स्वामी समर्थ सांगतात, जर तुम्ही मांजराला प्रेम दिलं, अन्न दिलं, सुरक्षितता दिली, तर घरात करुणेची ऊर्जा वाढते, मुलांचं मन कोमल होतं, घरातील भांडणं कमी होतात, अकारण भीती नाहीशी होते. स्वामी म्हणतात, मुक्या जीवाची सेवा म्हणजे माझीच सेवा. अनेक भक्तांचा अनुभव आहे, मांजर आल्यावर अचानक अडचणी सुटू लागल्या. भक्तांनो, समाजात एक चुकीची समज आहे, मांजर अपशकुन असते. स्वामी समर्थ यावर ठाम शब्दात सांगतात, अपशकुन हा विचार असतो, प्राणी कधीही दोषी नसतो. स्वामी म्हणतात, जो मुक्या जीवाला दोष देतो तो स्वतःच्या कर्मांपासून पळ काढतो. जर मांजर तुमच्या घरात आली असेल तर ते दैवी संकेत असतात. एखादं संकट टळणार आहे, कर्मफळ बदलणार आहे, घरात शांती येणार आहे. जर तुम्हाला मांजर आवडत असेल तर कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि माझा समर्थ या चॅनेलला सबस्क्राईब करा.